सगळ्यांनी 1:30च्या आत जेवायला यायचं आहे.
हां. हम्म. <laughs> नाही,
1:30 वाजेपर्यंत पानं ठेवली जातील.
1:30 वाजेपर्यंत.
आता आम्हाला 105 वडे, 105 वडे आम्हाला वाडीला लागणार.
किती? 105 वाडी दाखवायचे.
हा, 105 वाड्या काढणार, त्याला 105 वडे लावणार.
हां.
त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला खायला हवे, ते बनवणार.
हां. हां.
त्याचं हा, 150 वडे लागतात आम्हाला वाडीला.
150 वडे वाडीला बघणार फक्त. आणि आता लिहिलेले पाहुणे, अरे कामाक लावले तुका.
आम्ही काल पण होतो, आज पण इलो.
हो, मी तुका काय बोललेलं, आज व्हिडिओ बनणार, उद्या ना, कालचं नाही बनवू शकत. एक पाठोपाठ येतं ना, त्याच्यामुळे बनवत नाही मी.
काल नाही बनवलेलं?
काल नाही, रात.
पौर्णिमा या देवळामध्ये साजरी केली जाते. दिवस रात्र या ठिकाणी कार्यक्रम केला जातो. त्याप्रमाणे दुपारी भांगडा घातलेला आहे, ब्राह्मण भोजन केलेलं आहे. सगळ्यांना वाडी दाखवलेली आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी वाटेल स्वागत तुमचा आपला HPWorld0702. तर भावांनो, आज आपलं टिप्पर म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेक जो महादेवांनी त्रिपुरासुराचो वध केल्याने त्यानंतर जी प्रथा देवदिवाळी म्हणजे सगळ्या देवांनी त्या दिवशी दिवाळी साजरी केलेली होती आणि तीच प्रथा कोकणच्या प्रत्येक गावात साजरी केली जाता, कारण तेवढंच महत्त्वाचं आपल्यासाठी प्रत्येक सण असतं आणि देवदिवाळी देव स्वतः दिवाळी साजरी करतात. तर तो क्षण टिपर पाजणे हे गोष्टी आमच्या कोकणात प्रत्येक गावागावात होतं, त्याच्यामुळे आपल्याकडे पण होता. दरवर्षी आपला व्हिडिओ असता श्रीदेव रामेश्वर मंदिर आपला. आणि आज पण मी आता थंयच चाललंय, कारण आपला गाव असल्यामुळे सगळ्यात पहिला तर आपला मंदिर येता, त्याच्यामुळे आपल्या मंदिरातले सण उत्सव ते दाखवणं माझा पहिला काम आहे. तर पहिला तर हयच इला, दुसऱ्या खंय जागू नाही मी, कारण पहिलं आपला व्हिडिओ दाखवूया म्हटला. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी जात आहे. आता सकाळी जेवण असतं, आता जेवण बनवत असतले, लेट झाला माका, थंय बसले जरा राजबरोबर बोलत, त्याच्यामध्ये थंय वेळ गेलो. आता सकाळी अभिषेकाने असतलो, चालू असतलो आता पण अभिषेक. त्याच्यानंतर जेवण बनवत असतले भटजी आपले शेरू काका आणि त्यांचे भाऊ जेवण बनवत असतले. तर तो व्हिडिओ तर घेऊया दरवर्षीसारखो. त्याच्यानंतर महाप्रसाद दुपारी, त्याच्यानंतर मग संध्याकाळी ती म्हणजे रामेश्वर बनवतात. आपल्याकडे एक रामेश्वर उभारूची एक वेगळी प्रथा आपल्या गावात आती, जास्त जागेकडे मी बघू नाही, पण आपल्या गावात ती एक हा प्रथा रामेश्वर केळीच्या सोपांपासून बनवलं जातं. तांदूळ, बेल, केळीची सोपा यांपासून बनवलं जातं. ते पण एक बघूची वेगळी ह्या असतं, मजा असता, कारण ही कला ते आता सध्या संपत चाललेली आहेत, पण आमच्या गावातल्या काही लोकांनी ते अजूनही प्रथा चालू ठेवलेली आहेत. तर पुढे होत की नाही होत माहीत नाही, पण किमान आमच्या पिढीत बघूचं सौभाग्य भेटला ह्याच खूप हा. तर असे प्रथा हे कला हे मी बघू किती दाखवूक भेटणार माका, तर ते तर आपण बघूया व्हिडिओ. त्याच्यानंतर मग संध्याकाळी भजन हा, दिंडी भजन. दिंडी भजन झाल्यानंतर मग रात्री टिप्पर पाजवणार. टिप्पर पाजवल्यानंतर प्रदक्षिणा असते, देव काढणार, म्हणजे वारी जी असतात तरंग आणि जे शिवकाळा म्हटलं आपण आपल्याकडे, तर ते असतात ते काढणार. त्याच्यानंतर मग प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर मग अशा प्रकारे तो कार्यक्रम असतो तो, तर तो तसं होतलो हा. तर आपण आता जाऊया तिकडे मंदिरात, बघूया जेवण आणि कसं, जास्त बोलत नाही, लय मोठा व्हिडिओ होता मग. तर जाऊया आपण आपल्या रामेश्वर मंदिरात. आता लेट झाला, थोडं व्हिडिओ करूया भटजींचं वगैरे. तर चला. ही सगळी बेलपत्र आहेत, ही गुरव फॅमिली, ही खास गुरव फॅमिली म्हणजे रामेश्वर जो साकारलो जाता, साकारताना आतमध्ये तांदूळ आणि बेलपत्र घातले जातात. ती बेलपत्र जी येतात ती ही गुरवांच्या घराकडनं येतात. ही गुरव फॅमिली, लिंगायत गुरव म्हणजे जे आहेत त्यांच्या फॅमिलीतून. या श्रीदेव रामेश्वर मंदिर, आता आपण आतमध्ये जाऊया. इकडे दोन रस्ते आहेत, एक वाघाच्या वाडीतून आणि एक मधली वाडीतून. मधल्या वाडीतून गाडी पण येऊ शकता, वाघाच्या वाडीतून ब्रिज झाला नाही त्याच्यामुळे येऊ शकत नाही सध्या, पाऊस पाणी असल्यामुळे. हे तांदूळ तिकडे जे पूर्ण गावात गोळा करून केले जातात, म्हणजे आणले जातात. पाला
शोधतोय कुठे का
इले पाया पडा येतात, देवाक हाय बोला येतात नंतर मग. हो अरे शंकर गुरव कधी इलास?
सकाळी.
ओके, खास टिपराक. ओके ओके, बरा बरा. आधी पाया पडते नंतर बोलतो सगळ्यांशी. ह्यो आमचो श्रीदेव रामेश्वर. बघा, इकडे आता राजसत्ता पूर्वसत्ता मंदिर आहे आणि इकडे जेवण बनवतात सगळी. एक दोन तीन चार. एक तोरसकर आहे, एक गुरव आहे. संपला. जेवण म्हणतो काय नाही, बोलणं चाललंय. अण्णा हवा बिवा मेला काय रे? या राजसत्ता आणि पूर्वसत्ता देवीचा मंदिर. इकडे आता त्याका साडी आणि नेसून झाली, आता नथ आणि घालतात. हे चिंतामणी काका आणि बाजू अर्जुन काका ते.
आमचे मेन शेरू भटजी काका एकदम जेवण स्पेशलिस्ट आहेत आमच्याकडे. बाजूकत ते दुसरे भटजी आहेत भरत मस्कर. इकडे संतोष पाटील, त्याच्या वाटी सुरेश पाटील. हे शेरू भटजींचे भाऊ आहेत, ते त्यांच्यासोबत असतात दरवर्षी.
आणि त्याच्यात चूक केलं गेल्या वर्षी.
काय
हा माझा भाऊ नाही, हा भाचा.
भाचा आईला आता तुम्ही सांगितलं असं कळतं, आम्ही काय आपल्या तुमच्यासोबत दिले तुमच्या भावाच असतो.
हा माका बऱ्याच जणांचे फोन येले मुंबईवरून, देवा शकतो.
आईला एवढं व्हिडिओ केलो.
हो, आमच्या पाहुण्यांका टाकले ना, ते म्हणा तुझा भाऊ कसा काय म्हणून विचारलं.
हा म्हणजे तो बोलत चुकलो असा म्हणायचा, म्हणजे ते भाऊ नाहीत भाचत. क्लॅरिफाय झाला. या आमच्या कोकणातल्या डाळीची खास खासियत खोबरा. आणि आमच्या वाडीतली बायका. लवकरच येणार होतं मी, 10 वाजता येणार होतं. राज भेटलो तर वाटवा झाला. हा आता बाचा आता झालं ना, क्लॅरिफायच केलाय ना, व्हिडिओतच केलाय ना त्यांनी. हा भाव म्हटलं आमका असं पटकन कळत नाही हो. बघितलास किती लोकांचे हा क्लॅरिफाय झाले माझ्या एकट्यामुळे. हे लहान पोरांका पकडताय हो बघा. अरे
ह्या रासाई देवीचा मंदिर हा.
मस्त. कोणी केल्या रुपये दादा भारी केला ना, एकदम पेटून टाकलाय.
या मंदिराचे पुजारी म्हणजे मिस्त्री परिवार आणि त्याच्यातले ज्यांची ज्यांची वर्सल असतात त्या प्रकारे पुजारी असतात. तर या रासाई देवीचा मंदिर हा आणि मस्तपैकी एका साडी नेसवलेली आहे. खरंच खूप आवडली साडी नेसवलेली, मस्त वाटता देवी. याचा पण एक वार्षिक उत्सव असता मे महिन्यात. आता टिपराच्या देवीचा या स्वरूप हा.
ज्यांनी काम केलं आणि त्यांका बाजूक ठेवलंस आणि तू आता जाते धरू. जाम गर्दी आहे.
बघ यांनी नेसवलं आणि हे भाऊ बरोबर यांनी नेसवलं आणि हे झील उगाच काय कामाचे नाही उगाच.
हे इकडे सगळी पाषाणात काय काय नवलाई इटलाई मध्ये येतो रवनाथ राई पूर्वाई देवी, तिकडे नवलाई या, इकडे सगळे खांबत तरंगत आणि हे सगळे गुरव परिवार बसलेलो आहे इकडे. हे गुरवत हे मस्करत पावा मस्कर काका.
येवा वाटा आता माका नको दोघांका वाटा म्हणजे झाला सगळ्यांका आतमध्ये तेंका झाला. चला असं आहे पाठीच आहे देवा. हे काय आताच जा. असं म्हणा.
या बघा आता हे जो कापड आहे तो रवनाथ आता सजवतले आहेत, म्हणजे त्याका जरा कपडे आणि वस्त्राने घालून उठवणार एकदम भारीपैकी. काही फोटो दाखवतोय, ओव्हरले टाकीन फोटो.
आमचे मेन काका पीठ मळतात वड्याचं.
हा
हे मी कढई घेतल्या, याच्यामध्ये तेल टाकलंय.
हा
आता मी तिकडे चुलीवर ठेवून वडे याच्यामध्ये तळणार आहे.
तळणार आहे. आता तुम्ही बोला.
सगळ्यांनी 1:30च्या आत जेवायला यायचं आहे.
हा <laughs>
1:30 वाजेपर्यंत पानं ठेवली जातील.
1:30 वाजेपर्यंत.
आता आम्हाला 105 वडे, 105 वडे आम्हाला वाडीला लागणार.
किती? 105 वाडी दाखवायचे.
देवा हा 105 वाड्या काढणार, त्याला 105 वडे लावणार.
हा
त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला खायला हवे ते बनवणार.
हा हा
त्याचं हा 150 वडे लागतात आम्हाला वाडीला.
150 वर्ष वाडीला बघणार फक्त. आणि अख्ख्या भटजिंग का हाताच म्हणजे ब्राह्मण भोजन का आहात तुमचा.
हा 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 हा.
घे तुझ्यासाठी आणलेली बाबा. हे मुंबईसून इलेले पाहुणे. अरे कामाक लावले तुका?
आम्ही काल पण होतो, आज पण इलो.
हो मी तुका काय बोललेलं, आज व्हिडिओ बनणार उद्या ना, कालचं नाही बनवू शकत. एक पाठोपाठ येतं ना त्याच्यामुळे बनवत नाही मी.
काल नाही बनवलेलं?
काल नाही, रात कालचं नाही बनवू मी, आज बनवणार. ही कोण आज मगाशी कन्फ्यूज झालाय बघून, म्हटलं हाक मारणार होतं तेवढ्यात म्हटलं असा का. हा
हां हां, थांबा आता बघा, इकडे बघा, म्हणजे बाकीच्या पण बघतील तुमका. ओके हा, तू काय दिवसभर तूच दिस, खाताना पण तूच दिस, बोलताना तूच दिस. <laughs> हे सगळे पडद्यामागचे कामगार आहेत, हे सगळे पडद्यामागचे कामगार आहेत आणि हे पडदे आतमध्ये पुढचे कामगार आहेत.
हो भाजी
बघा हे भरत मस्कर, हे चंद्रकांत मोरे. भरत मस्कर आता सध्या वाडीचे ह्या पीठ मळतात, गावाचे, सॉरी वाडीचे. आता गावातले रागावतील नाही तर उद्या गावात वाडीचं नाव घेतलंस.
तुमच्या करता तुम्हीच करा, आम्ही चाललो मग.
हो आम्ही चाललो मग झाला, उगासून वाडीच वाडी येतं रे, गाडी गाडी खातो सगळ्यांची मी. होय थंय पण मगाशी गेले तेवढं काहीतरी बोललंय बायकांका, पटकन वडाकली सगळी.
हा
हे बघ एवढ्या एवढ्याशा वड्यांसाठी हे सगळी लोकं आलेली आहेत खास.
मंगेश भात कापता, भात झाला नाही. ठेवा
मग वाटतं गेलो वाटतं.
कोण? मंगेश बोबाटे. ह्यो काय नाही कामाचा, ह्यो काय कामाचा,
हा, मला वाटलं हा मंगेश बाबा.
ह्यो काय आमच्या कामात राहत.
किती किलो होता रे पीठ ह्या?
10 किलो
10 किलो पीठ.
त्यातलं भटजीने घेतले 1.5 किलो जायचा.
हां, 8.5 किलो. तुमची पिढी गेल्यानंतर कसा होताला? तुमची पिढी गेल्यानंतर का होताला कसा?
तुम्ही पण ट्राय करू काही.
म्हणून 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 माहिती विचारून घेतोय हो.
असं काय,
मी विचारलंय तर पण हां पटकन कळा कवा.
पुढची पिढी बघून ठेवणार तेव्हा तो पुढे करणार.
आमका आमका जगवला तर खुर्चीवर बसान तरी सांगायचं आम्ही
आम्ही काय मारतो लोकांना.
नाही सांगत. काय विलास, खुर्चीवर बसान तरी सांगायचं.
तुम्ही खुर्चीवर बसून सांगू पोरा रवा कवी हय.
नाव घेऊन सांगते बाबा मरत मसर असे हे करत होते.
हां
मग असे म्हणत होते.
येतलास कायम रवलो ना व्हिडिओ आता यो.
हां,
पुढची पिढी बघणार.
ह्याच्यात सगळ्यात महत्वाचं पाणी किती घालू काय ह्या कळा काय.
हा, या गळा
किती घातलं, किती घातलं 8.5 किलो पिठात तरी तुझ्या अंदाजे किती असत?
हा
किती अंदाज असत तरी तुझो?
तरी माका 2-1 लिटर होता ना रे, त्याच्यात अजून शिल्लक
2-1 लिटर आणि काय तेल बिल काहीतरी ओतले सुद्धा बघितलं.
अर्धा लिटर तेल.
हां
माप बरोबर येऊ पण चटणी कशी बनवतात?
ए हे घ्या पीठ घ्या, ए पीठ घ्या.
मगाशी तो भटजींबरोबर बोललो, ता पीठ होता भटजींचा आणि वाडीचा, आणि ह्याचा आता कर वाडीचा म्हणजे ह्याचा नैवेद्य, नैवेद्य
वाडीचा ना गावाचा.
गावाचा आणि वाडीचा
नैवेद्य. वाडी म्हणजे ती वाडी नाही, नैवेद्य म्हणत होते मी, नैवेद्याचा होता हा.
हा हा नैवेद्य.
आणि आता जो बनवता ता गाव म्हणजे गावातल्या लोकांचा.
गावातल्या लोकांना
या टिपराच्या जेवणाचं खास ह्या आकर्षण, प्रमुख आकर्षण वडे आणि भोपळ्याची भाजी.
भोपळ्याची भाजी, बटाटा भोपळा,
भोपळा बटाटा मिक्स.
हां
भोपळा बटाटा.
हां, व्हिडिओ चालू हा, कोण नाही गाव बघणार
देवा काळजी गाव बघ.
अक्षता अलंकरणार्थे अक्षतां हरिद्रा कुंकुमं नाना परिमल द्रव्याणि समर्पयामि। नैवेद्यार्थे अंशतेन धूपं समर्पयामि। रामेश्वर देवता फलार्थे नारिकेल फलं समर्पयामि। रामेश्वर
होत ना. हा,
हा ह्यो
घाबरता तो.
एक भाता.
आवाज येऊन दे.
जा मध्ये.
आमचे गणोबा येतील तेव्हा रुंझुन पाय वाजती, रुंझुन पाय वाजती.
कोणता आरोही? हा, सॉरी, नाव.
सोनियाची अंगठी आमचे गणोबा शोभती, आमचे गणोबा शोभती.
आमचे गणोबा येतील तेव्हा रुंजुनी पाय वाजती, रुंजुनी पाय वाजती.
मी आहेच असं.
आमचे गणोबा येतील तेव्हा रुंझुन पाय वाजती, रुंझुन पाय वाजती.
सोनियाचे कडे आमच्या गणपतीला शोभती, गणपतीला शोभती.
सोनियाचे कडे आमच्या गणपतीला शोभती, गणपतीला शोभती.
दुंबेचा वेल देवाच्या गुंफेवर गेला, देवाच्या गुंफेवर गेला.
दुंबेचा वेल देवाच्या गुंफेवर गेला, देवाच्या गुंफेवर गेला.
सोनियाचे ताट देवा मी दीपक रचिला, देवा मी दीपक रचिला.
सोनियाचे ताट देवा दीपक रचिला, देवा मी दीपक रचिला.
सोनियाचे ताट देवा मी कोणा ओवाळू, देवा मी कोणा ओवाळू.
सोनियाचे ताट देवा मी कोणा ओवाळू, देवा मी कोणा ओवाळू.
रामेश्वर देव थोर माझा त्याला ओवाळू, देवा मी त्याला ओवाळू.
रामेश्वर देव
वाजविला
मध्यान रात्री शंख वाजविला, मध्यान रात्री शंख वाजविला, मध्यान रात्री शंख वाजविला.
गोविंद गोपाळ पाण्यासी गेले, गोविंद गोपाळ पाण्यासी गेले.
गोविंद गोपाळ पाण्यासी गेले, गोविंद गोपाळ पाण्यासी गेले.
पाण्याचा वेताळ माशाने केला, पाण्याचा वेताळ माशाने केला.
पाण्याचा वेताळ माशाने केला, पाण्याचा वेताळ माशाने केला.
आता कशी करू देवा लिंगाची पूजा, आता कशी करू देवा लिंगाची पूजा.
आता कशी करू देवा पूजा आता कशी करू देवा लिंगाची पूजा.
मध्यान रात्री शंख वाजविला, मध्यान रात्री शंख वाजविला,
मध्यान रात्री शंख वाजविला, मध्यान रात्री शंख वाजविला,
मध्यान रात्री शंख वाजविला, मध्यान रात्री शंख वाजविला,
मध्यान रात्री शंख वाजविला, मध्यान रात्री शंख वाजविला.
गोविंद गोपाळ फुलासी गेले, गोविंद गोपाळ फुलासी गेले,
गोविंद गोपाळ फुलासी गेले, गोविंद गोपाळ फुलासी गेले.
वेताळ मुंग्याने केला, फुलांचा वेताळ मुंग्याने केला,
फुलांचा वेताळ मुंग्याने केला, फुलांचा वेताळ मुंग्याने केला.
आता कशी करू देवा लिंगाची पूजा, आता कशी करू देवा लिंगाची पूजा,
आता कशी करू देवा लिंगाची पूजा, आता कशी करू देवा लिंगाची पूजा.
मध्यान रात्री शंख वाजविला, मध्यान रात्री शंख वाजविला,
मध्यान रात्री शंख वाजविला, मध्यान रात्री शंख वाजविला.
गोविंद गोपाळ फुलासी गेले, गोविंद गोपाळ
गोविंद गोपाळ दुर्वासी गेले, गोविंद गोपाळ दुर्वासी गेले.
माका नैवेद्य दाखवताना जाऊ. गुरुवांचा काय काम आहे? ते पण कणकवलीत नाही इलेले. सॉरी. स्वतः मालक प्रवीण गुरव, बॉडी टेम्पल जिमचे सर्वे सर्वा. आता ही रामेश्वराची वाडी दाखवतात. हे आमचे मालक आप्पा गुरव. दिसला दिसलास काय कळतला बोललंय ना आता. काय आला वेटिंग लिस्टला कशा तुम्ही? वेटिंग लिस्टला कशा? तो एवढा संपतलो ना आता सगळ्या का वाढणार 144. त्याच्यानंतर मग हां जेवतो.
चला तर फोनचा आवाज येत नव्हता.
मेन काम घेऊया भटजींचा, आमचा काय. हळूहळू. आम्हाला यांचा ते फोटो काढू का? स्वतः मला अक्षय मस्कर, हर्ष खोत, सार्थक मस्कर, अर्णव मस्कर, आईला ओंकार परब.
हे बघा, आम्ही एवढे हे बघा, आम्ही किती काढला
याकडे कोणतं दिसतच नाही हा. त्याचं नाव काय? समर्थ ना? समर्थ. या येऊ बोललो, आम्ही बोललोय ना. इकडे कृष्णा पाटील आहे, हे चंद्रकांत मोरे, हे आमचे सुयोग मस्कर यांचे वडील, खास पुण्याहून येतात ते. नाही नाही, आता इथे दाखवूया. हे बघा, हे उभं राहा. अजित वंजू बघा, हे सदा मस्कर. हा इले का सगळ्यांका आधी हे गणेश मस्कर. मी नाही ओळखत, हे ओळखत नाही ना. व्हिडिओ चालू. हा हा, ओके. हा, हा. ओळख करून देत नाही असंच आपला. कोण काय आलं? काय काय बोलायचं? हा, या स्वरा गुरव ते आधीच पडणार, ती नाही थांबणार.
जेवढं टाइम पण होतो.
काय होतं का उगाच काय पकवतास भेटले ते.
भेटले नाही बाबा, खाली आमची जरा हे झालं लांब.
म्हणजे देवा रामेश्वर सिंह प्रमुख पंचायत संघ देवताच्या आजच्या या कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा या देवळामध्ये दिवस रात्र या ठिकाणी कार्यक्रम केला जातो. त्याप्रमाणे दुपारी भांगडा घातलेला आहे, ब्राह्मण भोजन केलेलं आहे. सगळ्यांना वाणी दाखवलेली आहे, ती मान्य करून घ्या. काय चूक अपराध झाले असेल तर क्षमा करा. कोणाच्या पाठी कसल्या प्रकारचे क्लेश असेल, अरिष्ट असेल, इडा असेल, पीडा असेल, तणाव असेल, सगळे दूर करा. सगळ्यांना सुख संपत्ती आणि निरोगी दीर्घायुष्य सगळ्यांना प्राप्त करून घ्या. सगळ्यांचं मन, सगळ्यांचा विचार एक ठेवा आणि ह्याच्यापेक्षा आनंद आपण सर्व करूया. रात्री.
हो, अरे मी तर असंच बसलेलो आहे थंय.
हे बघा, ह्या सगळी गर्दी आहे सगळी. आणि हे खास इथे प्रमुख आकर्षण असता वडे आणि भोपळ्याची भाजी. आणि या भोपळ्याच्या भाजीसाठी आणि वड्यांसाठी 3-3 4-4 वाजेपर्यंत लोक थांबतात. 2 वाजले आहेत सध्या, 2-2.5 वाजले असतील. आणि लोक बघा थांबली आहेत खास. अजून 3-4 पंक्ती म्हणजे असेच बसणार, म्हणजे ही एक पंगत पकडा सगळ्यांची मिळून असे 4 वेळा बसणार. तर एवढी लोकं असतात जेव.
नाही ना, लांब राहा बाय, पेटवतील माग.
आणि जेवण तर भारीच असतं, विषयच येत नाही. तुम्ही पण कधी येलाच तर यावा आमच्या गावात टिपरारी पौर्णिमेक.
भूषण मस्कर उगाच फिरतात मध्ये.
तर आता हे 4 वाजेपर्यंत तरी गर्दी असणार.